Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज मंदिर प्रथम वर्धापन दिन सोहळा सोमवार दिनांक 10 रोजी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात कळंबगावचे मार्गदर्शक स्वर्गीय कैलासवासी माजी सभापती वसंतराव भालेराव यांच्या प्रेरणेतून आयोजित करण्यात आला आहे. सकाळी मूर्तीला अभिषेक, तळी भंडार, मांडव डहाळे व हारतुरे असे कार्यक्रम होणार आहेत. तदनंतर सायंकाळी 5:30 वाजता थोर कीर्तनकार हबप अक्षय महाराज पिंगळे बीड यांचा हरिकीर्तन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती समस्त ग्रामस्थ कळंब यांच्या वतीने भीमाशंकर कारखाना माजी संचालक यशवंत कानडे आणि माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव यांनी दिली आहे. यावेळी कीर्तन सोहळ्यास हबप अभिमान महाराज ढाकणे, हबप बंडोपंत महाराज सातपुते बीड, हबप श्रावण महाराज सुपे आळंदी तसेच भक्तिशक्ती गुरुकुल संस्था कळंब यांची उपस्थिती साथ लाभणार आहे. हरिकीर्तन सोहळ्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना शेतकरी व श्री भैरवनाथ गणेश उत्सव मंडळ भैरवनाथ मळा यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
ऐका, गरीबाला जर त्रास द्याल तर गरीब कधी कोर्टात जात नाही, गरीब कोणत्या पोलिसाकडे जात नाही, गरीब कोणत्या एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याकडे जात नाही. ऐका, गरीबाला जर त्रास दिला तर गरीब एखाद्या अधिकाऱ्याकडे जात नाही न्याय मागण्याकरता, तर गरीब डायरेक्ट देवाच्या दारात जात असतो न्याय मागण्याकरता. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी देव न्याय करतो त्या दिवशी सगळ्या कर्माचा चुकता हिशोब देव करीत असतो. दुसऱ्याचं वाईट करायला जाल त्याच्यापेक्षा 10 पटीने आपलं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. कधी कुणाचं वाईट व्हावं ही अपेक्षा करायची नाही. करता आलं तर तुम्हाला एखाद्याचं चांगलं करा, करता आलं तर तुम्हाला नेता आलं तर एखाद्याला चांगल्या उच्च पदावर घेऊन जा, पण उच्च पदावर गेलेल्या माणसाचे पाय माग कधी वळत जाऊ नका. अरे कुणी जरी नाही बघितलं तरी देव बघत आहे. आणि सगळ्यांच्या नजरेतून तुम्ही चुकता, पण देवाच्या नजरेतून कधी चुकणार नाहीत.